अवकाळीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. हिंगोली, बुलढाणा, सांगलीमध्ये अवकाळी पाऊस झालाय आणि यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. नुकसानीचा पंचनामा करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. अनेक भागांमध्ये सध्या अवकाळी पाऊस पडतोय आणि त्यामुळं बागायतदारांचं नुकसान झालेलं आहे. संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, सांगली या ठिकाणी अवकाळीनं तडाखा दिलेला आहे आणि अवकाळीमुळं केळी बागांचं नुकसान झालेलं आहे, पपईचं नुकसान झालेलं आहे, आंब्याचं देखील नुकसान झालेलं आहे. विविध ठिकाणी पाऊस पडल्यानं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अवकाळीचा शेतकऱ्यांना फटका पाहायला मिळतोय दक्षिण कोकणामध्ये, तर दुसरीकडे मराठवाड्यामध्ये बुलढाणा, हिंगोली, सांगलीमध्ये देखील सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस काही ठिकाणी पडलेला आहे. गारांचा पाऊस देखील झालेला आहे. उन्हाळा असताना अवकाळी पावसानं तडाखा दिलेला आहे आणि शेती पिकांचं मात्र या पावसामुळं नुकसान झालेलं आहे. आंब्याला मोहर आलेला आहे. आंबा या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये नुकसान झालेलं आपण पाहतोय, तर दुसरीकडे शेती पिकांचं देखील विविध जिल्ह्यांमध्ये नुकसान झाल्याचं पाहायला मिळतोय.